आपण पाहत आहात Satyadarshan News.
मोदी,योगी,सातपुते यांना मुद्द्याचं बोला म्हणत प्रणिती शिंदेंनी भाजपचा विजयरथ रोखला. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसने भाजपचा विजयरथ रोखला आहे. काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांनी भाजपचे राम सातपुते यांचा पराभव केला आहे. निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार प्रणिती शिंदे यांना 4,33,392 मते मिळाली आहे, तर राम सातपुते यांना 3,61,868 मते मिळाली. प्रणिती शिंदे यांच्या 71,524 मतांनी विजयी झाले आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून यावेळी दोन तगडे आमदार रिंगणात होते. सुशीलकुमार शिंदे यांची कन्या प्रणिती शिंदे भाजपच्या या बालेकिल्ल्यात घुसण्यासाठी रिंगणात उतरल्या, तर प्रत्येक वेळी उमेदवार बदलण्याची परंपरा पुढे नेत भाजपने पुन्हा आमदार राम सातपुते यांच्या रूपाने नव्या चेहऱ्यावर संधी दिली. 2019च्या तुलनेत सोलापुरात 0.74 मताची वाढ झाल्याचे समोर आले आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत 58.45% मतदान झाले होते. लोकसभा निवडणूक 2024साठी झालेल्या मतदान प्रक्रियेत 59.19% मतदान झाले आहे. सोलापुरात 2019च्या तुलनेत 2024मध्ये 0.74% मताची वाढ झाली आहे. सोलापूर मतदारसंघात 1991मध्येच 61.48% मतदान झाले होते. त्यानंतर 2002मध्ये 55.42, 2009मध्ये 46.62, 2014मध्ये 55.88% मतदान झाले होते. या निवडणुकीत सोलापूरचा टक्का 60च्या जवळ आहे.